हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आम्ही आता वणीला जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर पण मग आता मावस भाई आहे, त्यांनी आम्हाला जेवण्यासाठी बोलवलेलं आहे त्यांच्या घरी. तर ते बोलले की आता वणीला चाललेच आहे, तर मग आता इथूनच जेवण करू. तर आता येथून घरून सर्व काही तयारी करून घेतलेली आहे. तर कपडे वगैरे सर्व काही मग पिशवीमध्ये भरून घेतलेलं आहे. आणि येथे रुपालीताईने दूध पण दिलेलं आहे. तर मग दूध मी ठेवून घेत होते. तर मग ते सकाळपासून भरून ठेवलेलं होतं. त्या त्याच बोलल्या म्हणे खराब होईल काही. फ्रीजमध्ये होते पण काही एवढं काही खराब झालेलं नव्हतं. आणि मग त्यानंतर मग आता बॅग येथेच ठेवली. स्वरा पण थांबणार होती थोडा वेळ. आणि मग त्यानंतर आता अण्णा मला मळ्यामध्ये सोडून देणार आहे. तर मग आता अण्णा, शंभू, मी आणि आम्ही तिघं मळ्यामध्ये जाणार आहोत. तर मग त्यानंतर स्वरा आणि श्रेयांश पाठीमागून येणार आहे. तर मग आता मी त्यांच्या मळ्यामध्ये इथे पोचलेले आहे. तर मग आता ह्या मावस जाऊबाई आहेत. तर मग त्यांनी आल्या आल्या मग पाणी दिलं आणि चहा पण ठेवलेला आहे. तर मग आता अण्णा पण थांबलेले होते थोड्या वेळ. तर मग आम्ही चहा पिलो आणि मग त्यानंतर स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. तर मग आता येथे जेवणच करून जायचं होतं. तर मग आता मग त्या बोलल्या की बसल्या बसल्या मग तो आता कांदा, लसूण हे सर्व काही मला सोलून दे आणि मग त्यानंतर आता मी बाकीचं काही काम आहे ते करून घेते. तर मग आता इथे थोडंसं क चपात्या पण करायच्या होत्या. तर मग आता चपात्याचं पण पीठ मळलेलं होतं आणि येथे मी चपात्या पण लाटायला बसलेले होते. तर मग येथे जवळ शेजारीच आता भजीची आमटी पण केलेली आहे. तर मग आता मी येथे चपात्या पण लाटून घेत आहे. तर मग त्यांनी त्यांच्या म्हणजे झा घरच्याच झाडाचे पेरू पण आणलेले आहे. तर शंभूला खाण्यासाठी. तर मग शंभू रडत होता तेथे. तर मग त्या बोलले की म्हणे शंभू घे तुला पेरू असं. तर मग त्यांनी झाडाचे पेरू खुडून आणलेले होते. तर मग त्यांनी कोंबड्या पण पाळलेल्या आहेत. तर खूप छान कोंबड्या आहेत. तर तुम्ही बघू शकता. गावचं वातावरणच खूप छान वातावरण असतं. तर म्हणजे असं शहरामध्ये वातावरण आपल्याला बघायला मिळत नाही. तर आता येथे अंगणातच कोंब कोंबड्या चरत आहे. तर तुम्ही बघू शकता. तर ते येथे दाणे टाकलेले आहे त्यांना खाण्यासाठी आणि मग ते दाणे पण खात होते येथे. तर चिमण्या पण त्यांच्यासोबत दाणे खात आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि मग त्यानंतर आम्हाला बाजरीच्या भाकरी पण बनवायच्या होत्या. तर मग येथे भजेची आमटी करायची आहे. तर मग जाऊबाई येथे भजे पण काढत होत्या. मग मी त्यानंतर येथे बाजरीच्या भाकरी करायच्या आहे. तर मग बाजरीचं पीठ काढून घेत होते आणि थोडं जास्तच असं म मळून ठेवत होते. म्हणजे जास्त भिजल्यासारखं असं नाही करायचं, तर थोडं थोडंच असं थोडं भिजून ठेवायचं. मग त्यानंतर मग आता मी इथे थोडं भिजून ठेवत होते. तर मग त्यानंतर मला बाजरीच्या भाकरी पण थापायच्या होत्या. तर मग आणि मिस्टर स्कूलला गेलेले होते, तर मग ते थोडे उशिराच येणार होते. सहा वाज वाजता ते येणार होते. त्यांची स्कूल पाचला सुटते, तर ते घरी यायलाच सहा वाजता त्यांना. तर मग त्यांना पण यायला उशीरच होणार होता. आणि मग ते आल्यानंतरच आम्हाला इथून जायचं होतं, तर ते आम्हाला घेऊनच मग वणीला ये येणार होते. मग थोड्या वेळानं मिस्टर पण स्कूलमधून आलेले होते. तर मग येथे मी बाजरीच्या भाकरी गरम गरम करत होते आणि जाऊबाईंनी लगेच त्यांना ताटं केलेले आहे. तर मग येथे थोडं उजेड असतानाच बसलेले आहे जेवण करायला आणि आम्हाला पण वणीला जायचं आहे. त्यामुळे मग आता येथे सर्वजण जेवायला बसलेले आहे आणि शंभू, स्वरा हे पण मिस्टरांच्या जवळच बसलेले आहे जेवायला. आणि जाऊबाई ह्या छायाताई आहे आमच्या, तर सर्वात मोठ्या जाऊबाई आहे, मावस जाऊबाई, आणि त्या वाढत आहे. त्यांचा भरपूर दिवसापासून आग्रह होता जेवायला या, जेवायला या. तर मग आम्ही आता निमतानंच आलेलो होतो, स्त्रियांच्या बड्डेलाच आलेलो होतो तेथे. त्यामुळे मग आता दोन तीन दिवस तिथे थांबलेलं पण होतं आणि मग त्यांचं चाललेलं होतं तुम्ही जेवायलाच येते नाही असं. मग त्यामुळे आम्ही आता आता वणीला जायचं होतं, त्यामुळे मग आता जेवण करूनच वणीला जाणार आहोत. माणसांचे जेवणं झाल्यानंतर आम्हाला पण जेवायला बसायचं होतं. तर मग सर्व काही आवरल्यानंतर आम्ही इथे स जेवायला बसलेलो आहोत. तर ह्या मावस सासूबाई आहे आणि छायाताई पण बसलेल्या आहे. तर मग आम्ही तिघी पण आता येथे जेवण्यासाठी बसलेले आहोत. तर या तुम्ही पण जेवायला या. आता येथे माझं जेवण झाल्यानंतर आम्हाला मग आता लगेच निघायचं आहे. तर अंधार पडत चाललेलं होतं, त्यामुळे मग आता सर्व काही पटकन आवरायचं आहे. आता निघायचं आहे मला पण. आता येथे आमचं जेवण झाल्यानंतर मग मी येथे थोडासा व्हिडिओ पण शूट केलेला होता. तर वातावरण तुम्ही बघू शकता, खूप छान वातावरण झालेलं होतं. तर गावाकडचं वातावरणच असं खूप मनाला असं खूप भारी वाटतं मग गावाकडचं वातावरणाचं. आणि तर चला, आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला, तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. बाय.